Vijay Wadettiwar यांच्या या वक्तव्यानंतर Congress कडून मात्र कोणतीही भूमिका स्पष्ट करण्यात आलेली नाहीये. उज्ज्वल निकम हे देशद्रोही आहेत अशी टीका Vijay Wadettiwar यांनी केली होती. त्यानंतर मात्र Congress कडून चुप्पी बघायला मिळते आहे. Vijay Wadettiwar यांनी उज्ज्वल निकम यांच्या संदर्भात वक्तव्य केलं होतं. उज्ज्वल निकम यांचा उल्लेख देशद्रोही असा केला होता. यानंतर मात्र Vijay Wadettiwar यांच्या वक्तव्यावर Congress कडून कोणतीही भूमिका स्पष्ट करण्यात आलेली नाहीये.
हेमंत करकरे साहेबांचा ती गोळी कसाबच्या बंदुकीतली नव्हती, कुठल्या अतिरेक्यातली नव्हती, तर ती गोळी एका पोलीस अधिकाऱ्यांची होती, RSS समर्पित. त्यावेळेस ते पुरावे लपवणारा देशद्रोही कोण असेल तर तो उज्ज्वल निकम आहे. आणि अशा देशद्रोहाला जर तिकीट भारतीय जनता पक्ष देत असेल तर मात्र हे देशद्रोह्यांना पाठीशी घालणारा पक्ष आहे का, हा प्रश्न येतोय.
बघा, ते विरोधी पक्ष नेते आहेत, त्यांना काय माहिती आहे, काय अपडेट आहे, विरोधी पक्ष नेता म्हणून त्यांच्याजवळ अनेक माहिती असतात. माझ्याजवळ अशी कुठली माहिती नाही. मी त्यांना विचारून काय माहिती असेल तर त्यावेळेस मग मी आपल्याशी बोलेन.